सुटला गड क्रमांक या मैदानाचा एक सुटला. अहिल्यादेवी केसरी सन 2025 जोगवडीकरांच्या मैदानातील पहिला गट पळतोय आणि ज्या गटामध्ये काठाखीर लढत चालू आहे, आड्याल्याकडेला लक्ष आणि सिकंदर, पल्याडल्याकडेला परत एकदा तो जोड पळतोय भारत आणि सुंदर. अतिशय
बाहेर गेली. 5 जणात लढत चालू होती, त्यातले चौघे पाहत आहे.
सुंदर अशी गाडी पळतीय, अतिशय सुंदर अशी गाडी पळतीय. भुंगा आणि तेजाची गाडी या बैलगाडी क्षेत्रातील जुना जनता अनुभवी असा ड्रायव्हर. पुढचे गावाला एक नंबर तासा शर्ट शूटिंग करणार बाहेर या.
13 सुटला आणि 13 मध्ये 3 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. निमित्त आहे अहिल्यादेवी केसरी सन 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं भव्य आणि दिव्य मैदान.
सुंदर अशी गाडी पळते पल्याड बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आणि लाडूची गाडी अच्युत ड्रायव्हरचं. फक्त प्रेक्षकांनी साथ दिली पाहिजे. सुटला 23 सुटला अहिल्यादेवी केसरी सन 2025 जगवडीकरांच्या मैदानातील 23 पळतोय आणि 23 मध्ये सुंदर अशा गाड्या पळतात. पड्याल सुंदर अशी गाडी पळते. साई आणि चिमण्याची गाडी सुंदर अशी गाडी आणतोय शाकीर आणि निर्वाद.
पण अजित बेगडे यांची गाडी आणायला खाली जायचं आहे.
सुटला 27 सुटला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य जोगवडीकरांच्या मैदानातील गट क्रमांक 27 पळतोय. एक बाद झाला, चौघात लढत चालय. अलीकडे सुंदर अशी गाडी पळती सर्जा आणि बावऱ्याची गाडी.
सुटला गड क्रमांक 32 सुटला या मैदानाचा. 32 मध्ये एक खालनं बाद झाला, दुसरा सुद्धा बाद झाला की काय. पड्याल सुंदर अशी गाडी पळते आणि आड्या लढत देत होता, परंतु त्यानं शेवटच्या क्षणाला तास चेंज केला आणि पड्याल एकटाच पळतोय. कॉकटेल आणि सोन्याची गाडी.